नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वामधून एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. बॉलिवूडने आणखी एक रत्न गमावले आहे. प्रसिद्ध गायिका आणि अभिनेत्री सुलक्षणा पंडित यांचे निधन झाले आहे. सुलक्षणा यांनी वयाच्या एकाहत्तरव्या वर्षी गुरुवारी मुंबईतील नानावटी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. अभिनेत्री सुलक्षणा पंडित गेल्या अनेक वर्षापासून आजारी होत्या. माहितीनुसार गेल्या सोळा वर्षापासून त्या बेड रेस्टवर होत्या. सुलक्षणा यांच्या निधनाची बातमी समोर येताच सोशल मीडियावर स्टार आणि चाहते त्यांना श्रद्धांजली वाहत आहे. सुलक्षणा पंडित यांनी सत्तर आणि ऐंशीच्या दशकात दमदार अभिनयाने आणि सुरेल आवाजाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. सुलक्षणा यांचा जन्म एकोणावीसशे चोपन्न मध्ये झाला. सुलक्षणा प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित जसराज यांच्या भाची होत्या, तर सुलक्षणा यांचे बंधू जतीन ललित ही प्रसिद्ध संगीतकार जोडी होती. लहान वयातच संगीत प्रवास सुरू झाला. सुलक्षणा पंडित यांनी लहान वयातच संगीत प्रवास सुरू केला. वयाच्या नवव्या वर्षीच त्यांनी गायनाला सुरुवात केली. गायनाव्यतिरिक्त सुलक्षणा यांनी अभिनयातही बरीच प्रसिद्धी मिळवली. त्यांनी उलझन आणि संकोच यांसारख्या चित्रपटांमध्ये काम केले. सुलक्षणा पंडित यांनी कधीही लग्न केलं नाही. त्यांच्या निधनाची बातमी कळताच मनोरंजन विश्वामध्ये शोककळा पसरली आहे.